तुमचं सौंदर्य खुलवण्यासाठी आणि केसांना मजबूती देण्यासाठी आवळ्याचा उपयोग होऊ शकतो हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे, पण तो कसा करायचा याविषयी जर शंका असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याच्या काही रेसिपीज बघणार आहोत ज्या तुम्ही घरच्या घरी करू शकाल, ज्यामुळे तुमची स्किन ग्लोईंग व केस हे मजबूत होऊ शकतात. चला तर मग पाहूयात आज एक आवळ्याच्या डी आय वाय रेसिपीज. नमस्कार, मी doctor Swati Nalke, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma clinic. आयुर्वेदानुसार आवळा हा फक्त आरोग्याकरता नाही तर त्वचा आणि केसांचं सौंदर्य वाढवण्याकरता सुद्धा उपयोगात आणला जातो आणि त्याचा खूप चांगला फायदाही होतो. याचा नियमित वापर केल्यास तुम्ही नैसर्गिक सौंदर्य टिकवून ठेवू शकता. सर्वप्रथम आपण आवळ्याचा स्किन करता कसा वापर करायचा याविषयी बघूयात. याकरता तुम्ही आवळ्याचे चूर्ण तूप आणि साखरेसोबत घेतले तर त्वचाच नाही पण तुमचे सर्व धातूंना पोषण मिळण्याचे काम यामुळे होऊ शकते. आवळ्याचा रस हळदीसोबत घेतला तर त्वचेला आतून उजाळा मिळतो. तसेच आवळ्याच्या काही रेसिपीज म्हणजेच फेस पॅक जर तुम्ही वापरले तर तुम्ही तुमची स्किनचा जो टोन आहे तो खूप छान प्रकारे बदलू शकता. त्याकरता आवळ्याचा रस आणि हळद आणि बेसन हे मिक्स करून तुम्ही त्याचा फेस पॅक चेहऱ्यावर लावू शकता. याचा जर तुम्ही नित्य वापर केला तर त्यामुळे तुमची स्किन खूप चांगल्या प्रकारे उजळू शकते. त्वचेप्रमाणेच केसांकरता सुद्धा आवळा उत्तमरित्या काम करतो. याकरता तुम्ही आवळ्याचे तेल बनवू शकता. आवळ्याचे तेल हे केसांना काळे ठेवण्याकरता खूप चांगल्या प्रकारे काम करते. आवळा पावडरचा उपयोग हेअर पॅक्समध्ये केल्यास केस पांढरे होण्यापासून तुम्ही त्याचा बचाव नक्कीच करू शकता. तसेच केस गळण्याच्या समस्येपासून वाचायचं असेल तर तुम्ही आवळ्याचा रस साखरेसोबत सेवन करू शकता. आवळा रस व ज्येष्ठमध यांपासून तयार केलेले तेल किंवा तूप याचा नस्यासाठी वापर केला जातो, जो केसांच्या समस्यांवर खूप छान फायदेशीर ठरतो. पण हे जर करायचे असेल तर तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला जरूर घ्या. आवळ्याचे केसांवर आणि त्वचेवर हे जे काही फायदे सांगितले ते तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही स्वतः अनुभवून आम्हाला कमेंटसुद्धा करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.